अमरावतीत आता येतोय हॅप्पी स्ट्रीट. नागरिकांना सकाळी खुल्या रस्त्यावर चालणे, धावणे, सायकलिंग, संगीत आणि संस्कृतीचा आनंद घेता येणार आहे. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रमाच्या नियोजनाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. अमरावती शहराकरिता एक नवीन आणि आनंददायी उपक्रम सुरू होणार आहे. हॅप्पी स्ट्रीट प्रोग्राम नागरिकांच्या आरोग्यवृद्धीसाठी आणि शहरात सकस आनंदी वातावरण निर्माण करण्याकरिता हा उपक्रम अमरावती महानगरपालिकेमार्फत राबविण्यात येत आहे. या कार्यक्रमाच्या प्राथमिक नियोजनाकरिता अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता महानगरपालिकेच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीस आयुक्त सौम्या शर्मा चांडक अध्यक्षस्थानी होत्या. यावेळी कार्यक्रमाचे नियोजन, अंमलबजावणी, वाहतूक नियंत्रण, सुरक्षा, विभागीय समन्वय आणि नागरिकांचा सहभाग यावर सविस्तर चर्चा झाली आहे. या उपक्रमात शहरातील ठराविक मुख्य रस्ते सकाळी काही तासांकरिता वाहतुकीसाठी बंद ठेवून नागरिकांना चालणे, धावणे, सायकल चालविणे, योगाभ्यास, नृत्य, संगीत, कला आणि क्रीडा उपक्रमांचा आनंद घेता येणार आहे. आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी सांगितले की हॅपी स्ट्रीट हा केवळ उपक्रम नाही, तर शहराच्या सामाजिक व सांस्कृतिक जीवनात नवं चैतन्य आणणारा उत्सव आहे. देशातील अनेक शहरांमध्ये राहगिरी हा उपक्रम यशस्वीपणे राबविला गेला असून आता अमरावतीतही या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये उत्साह निर्माण झाला आहे. या बैठकीत सहाय्यक जिल्हाधिकारी कौशल्या एम, अतिरिक्त आयुक्त महेश देशमुख, शिल्पा नाईक, उपायुक्त योगेश पीठे, डॉक्टर मेघना वासनकर, नरेंद्र वानखडे तसेच वाहतूक पोलीस विभाग, सामाजिक संस्था, स्वयंसेवी संघटना आणि नागरिक प्रतिनिधी उपस्थित होते. महानगरपालिकेने नागरिकांना आवाहन केले आहे की या उपक्रमात उत्साहाने सहभाग घेऊन अमरावतीचे नाव उज्ज्वल करावे.